पुणे येथून अल्पवयीन मुलीला पळवून आणलेल्या तरुणाला MIDC पोलिसांनी पकडलंय. त्याच्या तावडीतून पीडित अल्पवयीन मुलीची सुटका केली असून त्यांना पुणे पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. सुभाष महादेव पवार असं त्याचं नाव आहे. पुणे येथून एक तरुण अल्पवयीन मुलीला घेऊन नागपूर MIDC परिसरातील दूध डेअरी चौक येथे आला असल्याची माहिती MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना मिळाली होती. त्यांनी रात्रगस्त पथकातील पोलीस उपनिरीक्षक जाधव, अंमलदार नवनाथ दहिफळे, राजेश राठोड, राजेंद्र सुद्रिक, विष्णू भागवत, किशोर जाधव, महिला अंमलदार बेंद्रे यांना माहिती कळवून खात्री करून ताब्यात घेण्याचे आदेश दिले. पथकाने सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता तेथे एक तरुण आणि एक मुलगी आढळून आली. त्या तरुणाने त्याचे नाव सुभाष महादेव पवार असं सांगितलं. पोलिसांनी अधिक चौकशी केली असता बिबवेवाडी पोलीस ठाण्यात सुभाष पवार विरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याने पीडित अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून आणलं असल्याचं त्यांना समजतंय. त्यांनी बिबवेवाडी पोलिसांना माहिती दिली आहे. बिबवेवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी MIDC police Thane गाठून तरुणासह पीडित अल्पवयीन मुलीला ताब्यात घेतलं.